नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे परत एकदा आपल्या चॅनलमध्ये Knowledge Factory Official मध्ये. मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो आहे म्हाडाच्या नाशिक महामंडळाने, नाशिक गृहनिर्माण व क्षेत्रविकास मंडळ नाशिक या आपल्या म्हाडाच्या नाशिक महामंडळाने नाशिकमध्ये 478 घरांची सोडत काढलेली आहे. तर त्याच्या रिगार्डिंग हा आपला पूर्ण हा व्हिडिओ असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक आपले जे पहिलेवाले म्हाडाचे व्हिडिओ आहे त्याच्यासारखेच आपण ऑनलाईन आज मुदत कधी चालू होणार आहे, मुदतची डेट कधी संपणार आहे, EMD amount तुम्हाला कधी पे करायची आहे, कोणत्या गटासाठी किती किती राखीव जागा आहेत, किती पेमेंट तुम्हाला करायचे, कॉस्ट एक्सेट्रा सगळे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर चला, काहीच आपण विलंब न करता आपल्या मेन व्हिडिओला चालू करूया. तर पहिल्यांदा आपण बघू शकतो, इथंच तुम्हाला दिलं आहे, ही जाहिरात आहे. या जाहिरातमध्ये दिलं आहे की 478 घरांची सोडत काढलेली आहे. तर सोडतीसाठी ऑनलाईन नोंदणीची जी सुरुवात आहे ती झाली आहे 4 तारखेला, 4/9/2025 रोजी गुरुवारी दुपारी 1 वाजता. तर सोडतीसाठी अर्ज व पेमेंट स्वीकृत करण्याची दिनांक ही सेमच आहे, 4/9/2025 रोजी दुपारी 1 वाजता, म्हणजे 4 सप्टेंबर 2025 रोजी अर्ज करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर आपण बघतोय सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची लास्टची दिवस, जो अंतिम दिवस आहे तो आहे 3/10/2025 शुक्रवार रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत, म्हणजे 3 ऑक्टोबर शुक्रवारी रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुमची लास्टची डेट आहे. याच्यानंतर तुम्हाला डेट अजून आहे, हां, सोडतीसाठी स्वीकृत व अर्जाच्या प्रारूप यादीची प्रसिद्धी. तर यादी असणार आहे ती यादीची प्रसिद्धी 9/10/2025 रोजी गुरुवारी दुपारी 3 वाजता केली आहे. तर या यादीमध्ये म्हणजे जे पण क्वालिफाय असणार आहे, ज्यांचे डॉक्युमेंट सगळे पण क्लिअर असणार आहे, त्यांची यादी 9 तारखेला जाहीर करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला परत एकदा टाईम भेटतो तो म्हणजे प्रारूप यादी प्रसिद्धीनंतर ऑनलाईन आक्षेप दावे हरकती दाखल करण्याचा कालावधी, म्हणजे तुमचे जे डॉक्युमेंट आहे ते जर का कुठेतरी तुम्हाला फॉल्ट झाले असतील आणि त्यामुळे तुमचं यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला 9 तारीख 9/10/2025 ते 13/10/2025 या कालावधीमध्ये 4 दिवसामध्ये तुम्हाला जेवढा टाईम दिला जातो त्या टाईममध्ये तुम्हाला जे आमचे तुमचे म्हणजे डॉक्युमेंट असतात ते डॉक्युमेंट क्लिअर करायचे असतात. आता लास्ट म्हणजे लास्टचा जो आपले असते निकाली काढल्यानंतर अर्जदाराची अंतिम यादीची प्रसिद्धी, अंतिम जी यादी असतात जी 17/10/2025 रोजी जाहीर केली जाणार. म्हणजे जे क्वालिफाय झालेले असेल सगळे हरकत बिरकत हे करून त्याच्यानंतरची यादी ही 17/10/2025 रोजी करेल. सोडतीचा दिनांक, वेळ, संकेतस्थळात ओके. जो रिझल्ट असणार आहे तो रिझल्ट हा जो रिझल्ट असणार आहे तो रिझल्ट तुम्हाला नंतर ह्या परत एकदा वेबसाईटवरती येऊन तुम्हाला एकदा सांगण्यात येईल की कधी रिझल्ट असणार आहे. सो हा रिझल्ट असणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला ही जी वेबसाईट आहे म्हाडाची, ही housing.mhada.government.in आणि www.mhada.government.in या संकेतस्थळावर तुम्हाला पहिल्यापासून सांगण्यात येईल की या दिवशी तुमची रिझल्ट असणार आहे. ह्याच्यानंतर दुसरं आपण बघणार आहात गटनिहाय उत्पन्न मर्यादा. तर जे EWS category, LIG category आहेत त्यांच्यासाठी कमाल मर्यादा किती आहे ते आपण जाणून घेणार आहे. तर अत्यल्प उत्पन्न गट EWS गटासाठी 6 लाखापर्यंत उत्पन्न, त्याच्यानंतर अल्प उत्पन्न गट आहे LIGसाठी 9 लाखापर्यंत उत्पन्न, मध्यम उत्पन्न गट MIGसाठी 12 लाखपर्यंत आणि उच्च उत्पन्न गट HIGसाठी कोणतीच उत्पन्नाची लिमिट नाही आहे. हे आपल्या सगळ्या जवळजवळ आपले जे कोकण म्हाडाचं आत्ता झालं, त्याच्यानंतर पुणे म्हाडाचे जे चालले आहे त्याच्यामध्ये पण सेम क्रायटेरिया असतो. तर अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती अत्यल्प व अल्प उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतो, म्हणजे EWS कॅटेगरीमधली व्यक्ती EWS आणि LIG दोन्हीसाठी अप्लाय करू शकतात. अल्प उत्पन्न गटातील व्यक्ती अल्प व मध्यम उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. LIGमधली व्यक्ती LIG आणि MIGसाठी अप्लाय करू शकते. मध्यम उत्पन्न गटातील व्यक्ती मध्यम व उच्च उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. तेच म्हणजे MIGमधील व्यक्ती MIG आणि HIG दोघांसाठी अप्लाय करू शकतात आणि उच्च उत्पन्न गटातील व्यक्ती केवळ उच्च उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. HIGसाठी व्यक्ती फक्त HIG कॅटेगरीसाठीच अप्लाय करू शकतात. याच्यानंतर अजून एक पॉईंट आहे, प्रत्येक अर्जाकरिता माहिती पुस्तिकेतील योजनेत अनामत जी EMD amount आहे ती EMD amount तुम्हाला पे करायची आहे फॉर्म भरताना, प्लस 600 प्लस 108 म्हणजे 708 रुपये प्लस तुम्हाला भरायचे आहे. सो हे आपण बघतो. ह्याच्यानंतर सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे लोकेशन काय असणार आहे, कार्पेट एरिया काय असणार आहे. तर हे बघू शकता, हे 1 2 3 4 5 6 7 8 असे 8 लोकेशन आहेत. 8 नाही सॉरी, 1 2 3 4 5 6 7, 7 लोकेशन आहेत. तर त्या 7 लोकेशनमधील पहिलं लोकेशन बघा तुम्ही, हा आहे Shri Vitthal tower, building 7 and D, Suyash Construwell, Deoli Shivar, Nashik. हे लोकेशन आहे. कॅटेगरी बघू शकता, सगळ्यांसाठी उपलब्ध आहे. बिल्टअप एरिया जो आहे तो आहे 58.74 ते 67.77 स्क्वेअर मीटरचा. कार्पेट एरिया 36.49 ते 37.18 स्क्वेअर मीटरचा. कॉस्ट जी असणार आहे ती असणार आहे 18,65,759 ते 21,52,579. सो हे कसे कॉस्ट जी आहे ती different different carpet area mention आहेत, 22 आहेत.
22 घरं आहेत तर 22 घरांचा जो कार्पेट एरिया आहे तो प्रत्येकाचा म्हणजे थोडासा डिफर डिफर असेल. सो कार्पेट एरिया डिफर आहे, त्यामुळे कॉस्ट पण थोडीशी डिफर आहे. EMD amount जी आहे ती तुम्हाला पे करायची. EMD amount म्हणजे तुम्हाला एक आत्ता आहे ना डिपॉझिट अमाऊंट पे करायची आहे, जी की तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना पे करायची आहे, ती आहे 10,000. सो मगाशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं असेल की अर्जदाराची एक अमाऊंट आणि त्याच्यानंतर एक 708 रुपीज तुम्हाला वरची पे करायची आहे. तर हे 10,000 प्लस 708 रुपीज तुम्हाला म्हणजे 10,708 रुपीज तुम्हाला पे करायचे आहे अप्लाय करताना. त्याच्यापैकी 708 रुपीज असतात ते नॉन रिफंडेबल असतात इफ जर का तुम्हाला फ्लॅट ॲलोकेट झाला नाही तर. बाकी तुम्हाला 10,000 जे आहे ते 10,000 तुम्हाला रिफंडेबल आहे. फ्लोअर प्लॅन यांनी अपडेट केलेला नाही, लोकेशन प्लॅन पण नाही. इथं गुगल मॅप आहे, त्या साईडवर जाऊन तुम्ही एकदा बघा गुगल मॅपवर. हा सिन्नर फाटा बाजूला दिसतोय, सोमनगाव रोड दिसतोय, निसर्ग लॉन याच्या बाजूला लोकेशन आहे. याच्यानंतर आपण अजून एक तरी पण बघू. सेकंडवाला बघा, हा लाईफ 36 360 श्रीजी कन्स्ट्रक्शन, पाथर्डी शिवार, नाशिक. याच्यामुळे पण तुम्ही बघू शकता 64 जागा आहेत, 64 घरं उपलब्ध आहेत. 42.70चा, एक मिनिट तुम्हाला आतमधून दाखवतो मी. बिल्टअप एरिया बघा 60.71, 64.12 square metre. Carpet area 42.70 ते 46.02. कॉस्ट 19,28,332 ते 20,36,644. EMD amount 10,000. Total जागा 64 जागा उपलब्ध आहेत. लोकेशन प्लॅन एक सेकंड, ह्यांनी आता लोकेशन प्लॅन इथं अपडेट केला आहे, तुम्ही बघू शकता झूम करून. हे पाथर्डी गाव आहे, हा पाथर्डी सर्कल आहे, या सर्कलच्या नियर बायच आहे. सो असे प्रत्येक म्हणजे तुम्ही ह्याच्यामध्ये जाऊन प्रत्येक जे मेन्शन केले आहे हे 7 प्रोजेक्ट, त्या 7 प्रोजेक्टमध्ये जाऊन तुम्ही त्याच्या आतमध्ये जाऊन त्याची कॉस्ट, त्याच्यामध्ये जागा किती आहे, किती मीटरचा तुमचं कार्पेट एरिया आहे, किती मीटरचा बिल्टअप एरिया असणार आहे, EMD तुम्हाला किती पे करायचे आहे, ते सगळ्या जानकारी असणार आहे. मी तुम्हाला फक्त वरच्या वरती आता सांगतो. हे 7 लोकेशन आहे: Shri Vitthal tower, life 360, Raj crest, Jai Bhavi builder, Nashik शिवार. लोकेशन सांगतो तुम्हाला: ग्लोबल विला, श्रद्धा इन्फ्रा, मसरूल शिवार, आनंद सागर ॲनेक्स फेज 1, अगरटाकली शिवार, गृहयोग गंगापूर शिवार, तर हे प्रत्येकाच्या खाली तुम्ही परत एकदा बघा की इथे 14 जागा आहेत, इथे 50 जागा आहेत गृहयोगमध्ये, आनंद सागरमध्ये 100 घरं आहेत, ग्लोबल विलामध्ये एक 196 घरं आहेत आणि हा भाविक मिथिला अगरता काली शिवार ह्याच्यामध्ये 32 जागा आहेत. सो बघू शकता तुम्ही प्रत्येकाची कॉस्ट ही डिफरंट आहे, प्रत्येकामध्ये जागा पण वेगवेगळ्या आहेत. अशा सगळ्या मिळून एक 7 हे प्रोजेक्ट आहे नाशिकच्या प्रोजेक्टमध्ये. नाशिकच्या आपल्या म्हाडाच्या जे घरं काढली आहे त्याच्यामध्ये लॉटरीमध्ये त्याच्यामध्ये एवढी घरं आहेत. तर बघा, जे पण इच्छुक उमेदवार असतील त्यांनी या लॉटरीसाठी अप्लाय करा. जर का काय क्वेश्चनिंग असतील, लाईक डॉक्युमेंटच्या रिगार्डिंग काय क्वेश्चन असेल, काय एक्सेट्रा असतील, तर एनी टाईम मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं पूर्णपणे सांगून दिली जाईल. ही पूर्णपणे डॉक्युमेंटची लिस्ट आहे. मोबाईल नंबर, आधारला लिंक पाहिजे, ईमेल ID तुम्ही टाकू शकता, कोणाचं पण टाकू शकता, असं काही नसतं एवढं, पण कोणाचं पण तुम्ही ईमेल ID टाकू शकता. कॉज जे काही काही खूप जास्त वय असतं, पण तेवढंच आहे की ईमेल IDवर कसे तुमचे जे सगळे आता हे ह्याचे रिसिप्ट असतात ते रिसिप्ट बिसिप्ट सगळे ईमेल IDवर येणार. आधार कार्ड तुमचं पाहिजे, पॅन कार्ड पाहिजे, spouse Aadhaar card if married, जर का तुम्ही मॅरिड असाल, तुमचं लग्न झालं असेल तर तुमच्या नवऱ्याचे बायकोचे तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे. Spouse PAN card same as it is, तुमचं लग्न झालं असेल तर तुम्हाला नवऱ्याचे बायकोचे पॅन कार्ड लागणार आहे. डोमेसाईल सर्टिफिकेट, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात त्याच्यासाठी तुम्हाला डोमेसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. ITR self, ITR spouse, if जर का तुम्ही सिंगल असाल तर तुमचा स्वतःचा ITR, नाहीतर तुम्ही जर का मॅरिड असाल तर तुमच्या पतीपत्नीचा ITR. तहसीलदार इन्कम सर्टिफिकेट, if जर का तुमच्याकडे ITR नसेल तर तुम्हाला तहसीलदारचं इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे. कास्ट रिझर्वेशन, if जर का तुम्ही कोणत्या कास्टमध्ये असाल तर त्यासाठी कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. MLA Kota असतो, एक्स सर्व्हिस कोटा आहे, त्याच्यासाठी पण तुम्हाला वेगवेगळे सर्टिफिकेट लागणार आहे. फॉर विडो ॲप्लिकंट, जर का कोण विधवा असेल महिला तर त्यांना विडो ॲप्लिकंटसाठी त्यांना पण ते सर्टिफिकेट लागणार आहे. तर ही सगळी सर्टिफिकेट आहे ती तुम्हाला लागणार आहे, नेसेसरी आहे ती. 4 तारखेला ओपन झाला आहे, 4 सप्टेंबरला, 3 ऑक्टोबरपर्यंत मुदत आहे. तर प्लीज जे पण इच्छुक उमेदवार असतील त्यांनी अप्लाय करा. काही पण क्वेश्चन असतील तर मला विचारा. ह्याच्यानंतरचा जो व्हिडिओ असणार आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला हा नाशिकचा ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म अर्ज कसा भरायचा, कसा फिल करायचा त्याच्याबद्दल पूर्णपणे गाईड करणार आहे. तर त्यासाठी प्लीज आपल्याबरोबर सदैव राहा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब मेन करा, कॉज सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला जो मी पुढं व्हिडिओ अजून आणणार आहे, याचा ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आहे त्याचा व्हिडिओ आणणार आहे, तो तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. म्हणजे तुम्हाला पूर्णपणे अर्ज भरण्यासाठी काही पण प्रॉब्लेम येणार नाही, फेस करायला लागणार नाही. तुम्हाला डिट्टो एकदम चांगला चांगला अर्ज कसा भरायचा तो तुम्हाला पूर्णपणे गाईड केला जाईल. आणि अजून पण असे नवीन नवीन गव्हर्नमेंट स्कीम असतात, त्यांची पूर्णपणे मी माहिती नेहमी देत असतो. तर त्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेवढं होईल तेवढं तुमच्या जवळच्या कोणाला. धन्यवाद.